डॉली चायवाल्याने दूध ओतून कमवला चहा किंगचा मान आणि आम्ही रस्सा उडवून वाढवणार mutton थाळीचा अभिमान. तर नमस्कार मित्रांनो, आज हॉटेलमध्ये लवकर चालू होतो तर म्हटलं चला बघूया किचनमध्ये काय काय घडतंय. आत येऊन बघितलं तर आपल्या प्रिय मटनेश दादाला शिजवायला ठेवलं होतं. आता इथपर्यंत आलोय म्हटलं बघूया तर म्हटलं mutton शिजलंय का नाही ते. काढून बघितलं तर अजून शिजायचं होतं. तर म्हटलं शिजू दे, आपण काय तर तोपर्यंत काम करूया. मग पाठीमागे जाऊन बघितलं तर आमच्या मातोश्री ग्रेव्हीसाठी लागणारा कांदा सोलत होते. मग म्हटलं चला आपण पण जरा मदत करूया. मग काय, घेतला चाकू आणि लागलो चॉपिंगच्या कामाला. थोड्या वेळाने परत आत आलो आणि बघितलं तर आपलं प्रिय mutton परफेक्टली शिजलं होतं. मग लागलीच ते mutton एका भांड्यात काढून घेतलं. तोपर्यंत चुलीवर इकडे आपल्या चिकनेश दादाला शिजवायला ठेवलं होतं. तोपर्यंत आमचा इकडे टी ब्रेक झाला होता. मग काय, मस्तपैकी चहा घेतला आणि शिजलेलं चिकन एका भांड्यात काढून घेतलं. तोपर्यंत वस्ताद पण इकडं आटा मळाच्या तयारीला लागले होते. तोपर्यंत आत इकडं पांढऱ्या रश्श्याचं पण नियोजन लागलं होतं. इकडं आपला ग्राइंडरला लावलेला मसाला पण तयार झाला होता, तो पण एका बॉक्समध्ये काढून घेतला. मग त्यानंतर काय, मग आपला अफगाण पण शिजायला ठेवून दिलं होतं. चला तर मग आजच्यासाठी एवढंच. आणि भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता फॉलो करायला विसरू नका.